नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये मुदत संपणाऱ्या सतरा ग्रामपंचायतीचा निवडणूक कार्यक्रमाचा निकाल जाहीर झाला आहे. या कार्यक्रमादरम्यान तालुक्यातील सतरा ग्रामपंचायतीपैकी एक ग्रामपंचायत चिखली वैद्य ही अविरोध निवड झाली होती. उर्वरित सोळा विजयी ग्रामपंचायतीच्या उमेदवारांनी सुद्धा त्यासोबत जल्लोष साजरा केला आहे. तसेच मतमोजणी कार्यक्रमात कुठलाही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याकरिता नांदगाव खंडेश्वर पोलीस निरीक्षक विशाल पोळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मतमोजणीचा कार्यक्रम अत्यंत शांततेत पार पडल्याने निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांनी सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन करून तालुक्यातील मतदारांचे आभार व्यक्त केले. चिखली वैद्य येथून दीपाली अमोल दांडगे ह्या अविरोध निवडून आल्या आहेत. कोदोरी मारूफ लीना गजानन केने दोनशे त्रेसष्ट मतांनी विजयी झाले आहेत. बालिका दिगंबर दांडगे एकशे त्रेचाळीस मतांनी पराभव झालेला आहे. अर्चना विनोद ठाकरे या सहाशे छत्तीस मतांनी विजयी झाले आहेत. सरोज प्रमोद तायडे सहाशे दोन मतांनी पराभव. लोहगाव येथून सीमा बाबाराव सानप या सातशे चौसष्ट मतांनी विजयी झाले आहेत. मंदा विनायकराव नागरगोजे या तीनशे पंच्याण्णव मतांनी यांचा पराभव झालेला आहे. खिरसाना येथील विशाल मेश्राम दोनशे एकाहत्तर मतांनी विजयी झाले आहेत. निवृत्ती जगताप दोनशे सव्वीस मतांनी यांचा पराभव झाला. चोरमावली येथून संगीता अनिल झंझाट या पाचशे अठ्याहत्तर मतांनी विजयी झाले आहेत, तर ममता प्रदीप चोरे या चारशे आठ मतांनी यांचा पराभव झाला आहे. शेलुगुड येथून कांताबाई वसंतराव सावंत यांचा पाचशे एकाहत्तर मतांनी विजयी झाला आहे, तर शिला रूपराव मुंदे यांचा चारशे त्र्याहत्तर मतांनी पराभव झाला आहे. राजना कांजना येथून नरेंद्र सुदाम मुंदे यांचा सहासष्ट चौसष्ट मतांनी विजयी झाला आहे, तर बबन भगवान बोरकर तीनशे एक्केचाळीस मतांनी यांचा पराभव झाला आहे. पुसनेर येथून मदन केशवराव काजे यांचा तीनशे एकवीस मतांनी विजयी, तर पंकज भास्कर काजे यांचा दोनशे त्रेचाळीस मतांनी पराभव झाला आहे. साखरा येथून आकाश प्रदीप गिलबे यांचा तीनशे अठरा मतांनी विजयी, तर विनोद लक्ष्मण यांचा तीनशे पंधरा मतांनी पराभव झाला आहे. खेड पिंपरी येथून मंगेश हंसराज कांबळे यांचा तीनशे त्र्याऐंशी मतांनी विजय झाला, तर किसन रामचंद्र खंडारे यांचा तीनशे शेहेचाळीस मतांनी पराभव झालेला आहे. येवती येथून पूनम प्रशील वायरे पाचशे एकोणऐंशी मतांनी विजयी, तर माया गोकुळ राठोड यांचा दोनशे नव्याण्णव मतांनी पराभव झालेला आहे. पाडा येथून पंकज भानुदास मेटे दोनशे सत्याहत्तर मतांनी विजयी, तर प्रमोद शालिकराम मेटे यांचा दोनशे बावीस मतांनी पराभव झालेला आहे. पिंपळगाव बैनाई येथून अरुणा शुक्राचार्य सवई यांचा दोनशे शहाण्णव मतांनी विजयी, तर अस्मिता प्रफुल्ल साखरे यांचा एकशे त्र्याऐंशी मतांनी पराभव झालेला आहे. रोहना येथील अमरीश विलासराव काकडे यांचा पाचशे बत्तीस मतांनी विजयी, तर शिल्पा विजय रोहनेकर यांचा तीनशे चाळीस मतांनी पराभव झालेला आहे. वडाळा येथून संजय रामभाऊ शेटे पाचशे सदुसष्ट मतांनी विजयी, तर प्रशांत पंजाबराव मुरादे चारशे सत्तावन्न मतांनी विजयी झालेले आहेत. भोगरा येथून विनायक दंदे दोनशे पंधरा मतांनी विजयी, तर सुनील जाधव हे एकशे एकोणसाठ मतांनी पराभव झालेला आहे. याप्रमाणे तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचे निकाल जाहीर करण्यात आले आहेत. Vidarbha news bureau, Nandgaon Khandeshwar.